श्रावण महिन्याचा शेवट चालू होता. शेतावर थोडीशी धुके आणि हवेत ओल्या मातीचा गंध. शेतकरी रामा अंगणात झाडू मारत होता. त्याच्या नजरेसमोर बाबांचा आवडता बैल शंभू उभा होता. काळा, दमदार, डोळ्यात प्रेम आणि विश्वास. आजचा दिवस खास होता, बैल पोळा. आईने अंगणात उभ्या शंभूला आणि त्याच्या जोडीदार भोल्याला उकळलेलं पाणी आणि हळदीचं पाणी घालून स्नान घातलं. त्यांच्या मानेवर रंगीबेरंगी झूल, पायात पितळी गजरे आणि कपाळावर सुंदर फुलांचा हार. रामाने स्वतः त्यांच्या शिंगांना लाल, हिरव्या, पिवळ्या रंगांनी रंगवलं. maharashtra त काही ठिकाणी बैलाच्या अंगावर हाताचे ठसे उमटवण्याची प्रथा आहे. पोळ्याच्या आदल्या दिवशी कच्च्या तुपानं बैलाचं खांदं शेकण्याची प्रथा आहे. या दिवशी त्याच्या खांद्यावर कुठल्याही प्रकारचं ओझे दिले जात नाही. बाजूला गावातील इतर शेतकरीही आपल्या बैलांचा साज करत होते. दुपारी गावात ढोल ताशांचा निनाद सुरू झाला. सगळे शेतकरी आपल्या बैलांना सजवून मिरवणुकीत घेऊन आले. गावाच्या मध्यभागी उभारलेल्या मंडपात आंब्याच्या पानाच्या तोरणाखाली सगळ्यांनी आपले बैल रांगेत उभे केले. कुणाच्या शिंगांवर मोरपिसं, कुणाच्या मानेवर चांदीच्या घंटा. लहान मुलं आनंदाने बैलांभोवती नाचत होती. पोळा फुटला की भिजवलेली पिवळी हळद, ज्याला घाट म्हणतात, ती सर्वांना वाटली जाते. असं म्हणतात की त्यात औषधी गुण असतो. पुजाऱ्याने मंत्रोच्चार सुरू केले. सगळ्यांनी आपल्या बैलांना तांदूळ, फुले आणि नैवेद्य अर्पण केला. यात पुरणपोळी, भाकरी आणि गुरचारा होता. शंभू आणि भोला प्रेमाने खात होते, जणू त्यांना कळत होतं की आजचा दिवस त्यांच्यासाठीच आहे. संध्याकाळी मिरवणुकीनंतर गावाच्या चौकात लोकगीतं, नृत्य आणि खेळ झाले. रामा शंभूच्या गळ्यात हात घालून हळूच म्हणाला, तू आमचा खरा मित्र आहेस. शेत पिकवायला तू जेवढं कष्ट घेतोस त्याचं मोल आम्ही रोज देऊ शकत नाही, पण आजचा दिवस फक्त तुझा आहे. शंभूने जणू उत्तर दिलं, डोळे मिचकावले आणि हलकंच हंबरण केलं. आजी शांतपणे म्हणाली, पोळा हा फक्त बैलांचा सण नाही, तो आपल्या आणि निसर्गाच्या नात्याचा उत्सव आहे. आपण निसर्गाला दिलेलं प्रेम तो आपल्याला पिकाच्या रूपात परत देतो. तुम्हाला बैल पोळा ह्या विषयावरचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या गावी बैलपोळा कसा साजरा होतो हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.